हम्म, मॅडमचा कॉल वाटतं. अरे अरे चहा तर पिऊन जा. बघा, बघितलीस, नुसतं लग्न ठरलंय तर ताटाखालचं मांजर करून ठेवलंय त्या पोरीनं. घरी आल्यावर काय काय करते देव जाणे. मला तर टेन्शनच आलंय बाई. आई, तुला नाही वाटत तू जरा जास्त निगेटिव्ह विचार करतेस? त्यात काय, आता लग्नाच्या आधी बोलतात पोरं, आला फोन गेला, मी पण बोलायची की. आणि असं वागत राहिलीस ना तर अवघड आहे बाई तुझं. काय अवघड आहे? हे बघ आई, आम्हाला माहिती आहे तू एक चांगली आई आहेस, पण तू चांगली सासू बनणार की नाही हे मला सांगता येणार नाही. पण मी एक चांगली नणंद बनण्याचा नक्कीच प्रयत्न करेन बाई. माझ्या नंदांसारखं मी तुमच्या घरातल्या गोष्टीत अजिबात पडणार नाही. का बाई, का नाही पडणार? तू पण या घरची आहेस ना. जर चूक तुझी असेल ना तर तुला मी नक्की बोलणार, पण फक्त तुझं ऐकून मी तिला बोलणार असं तुला वाटत असेल तर ते विसरून जा. प्रत्येक वेळी मी तुझीच बाजू घेईल असं नाही. हम्म, म्हणजे मला काही किंमतच नाही. झालं. माझ्या सासरी मला एकटं पाडण्यात आलं, तसं मी तिला एकटं नाही पडू देणार इथं. त्यामुळं तुम्ही जर तिला त्रास दिला ना तर लक्षात ठेवा, मी आहेच. अगं म्हणूनच म्हणते तू पड ना मध्ये. अगं आई, मला माझा संसार आहे की नाही, मला तिकडच्या गोष्टी पण बघाव्या लागतात. म्हणूनच तर म्हणते तिला तू मुलगी समज. हा, म्हणजे तुझी जागा ती घेणार होय? अगं आई, तुमच्या म्हातारपणी तुला आणि बाबांना तीच सांभाळणार आहे, मी नाही. त्यामुळं जास्त पोरगी पोरगी करू नकोस. माझी मुलगी अशी, माझी मुलगी तशी, हे असलं करत बसू नकोस. आता जरा सुनेकडे लक्ष दे. आई, अजून एका माझ्या सासरचे जेव्हा तुला सारखं कॉल करायचे छोट्या छोट्या गोष्टींसाठी, तेव्हा तुला किती त्रास व्हायचा. हा तेच, म्हणून तू अजिबात कॉल करायचं नाही तिकडं सारखं सारखं. जी रिस्पेक्ट तू माझ्या सासरकडच्यांना देतेस ना, तीच रिस्पेक्ट तू तिच्या माहेरच्यांना दे. लग्न झाल्या झाल्या तिला कामाला नको लावूस लगेच की आमच्यात असं झालं तसं केलं, आमची पद्धत अशी, असली किरकिर तिच्या मागं करू नकोस. एक वर्ष नाही तिला पूर्ण सूट दे बघ. तिचं काय चुकतंय ना चुकू दे, तू लक्षच नको देऊस. हे बघ, आतापर्यंत तू कामं करत होतीस का नाही, अजून एक वर्ष कर ना, असं समज की लग्नच झालं नाही भावाचं. भांडणं प्रत्येक घरात होतात. तुमच्या पण जर घरात झालीच आणि तुम्ही सगळे जरी तिच्या अपोजिट गेला का नाही, मी तिच्या साईडने असणार. कारण की सोन्याच्या बाजूने कोण असणार सांग, तो एकटा पडेल का नाही. आणि मला ते ननंद बिनंद बनण्यापेक्षा का ना तिची एक फ्रेंड बनायला आवडेल. आणि म्हणूनच का नाही मी जेव्हा पण घरी येईन ना, मी तिची परमिशन घेईन, तिला कॉल करेन, तुम्हाला नाही करणार. तिला असं नाही वाटलं पाहिजे की हे घर तुमचं आहे आणि ती परकी आहे. तिला असं वाटलं पाहिजे की हे घर तिचं आहे. कारण की बघाय, तू पण माहेर सोडून सासरी आलीस, मी पण माहेर सोडून सासरी गेले, आपल्याला जो त्रास झाला तो तिला व्हायला पाहिजे असं तुला वाटतंय का? नाही ना. हे बघ, हे ज्ञान मी फक्त तुलाच देते असं समजू नकोस. मी सोन्याला आणि बाबांना पण समजवणार आहे, कारण की ती यायच्या आधीच या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे. आला आला तो आला. बघ आता तू बोल हं तिच्याशी. सोनू दे, मी बोलणार आहे. हा बेटा, कशी आहेस ग? झालं जेवण?